नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. अमेरिकेतली मार्केटसुद्धा मंदीतच होती. तीन पॉईंट शहाऐंशी एवढं बॉन्ड यील्ड आहे, एकशे एक पॉईंट नव्याण्णव एवढा डॉलर इंडेक्स आहे, क्रूड एकोणऐंशी पॉईंट सत्तर एवढा आहे आणि सोनं दोन हजार पंचेचाळीस डॉलर्स एवढं आहे. डाऊ चारशे पॉईंट पडला, नॅसडॅक दीडशे पॉईंट पडलं, त्यामुळे अमेरिकन मार्केटमध्येही मंदीच होती. जर एकवीस हजार दोनशे तीस या लेव्हलच्या खाली मार्केट ट्रेड करू लागलं तर पोझिशन जर घेतली असेल तर ती काढून टाका. आणि बँक निफ्टीच्या बाबतीत सत्तेचाळीस हजार त्याच्या खाली ट्रेड करून टाकलं, ट्रेड करणं सुरू झालं तर पोझिशनमधून बाहेर पडा. मी काल जे सांगितलं आर बी आयचं नोटिफिकेशन आहे, त्या नोटिफिकेशनमध्ये हे दिलेलं आहे अल्टरनेट इन्व्हेस्टमेंट फंड, याला एव्हर ग्रीनिंग ऑफ लोन्स असं म्हणतात. एव्हर ग्रीनिंग हा शब्द वापरतात. Evergreening of loans through the use of A I F, म्हणजे जो मून लायटनिंग हा प्रकार वर्क फ्रॉम होममध्ये उदयाला आला आणि त्याला मून लाईटनिंग असं नाव दिलं गेलं, तसं याला एव्हरग्रीनिंग लोन्स असं म्हणतात. म्हणजे त्या अल्टरनेट फंडामध्ये जी युनिट्स घेतलेली असतात ती सुरू राहतात आणि त्या कंपनीला दिलेलं लोन अव्याहतपणे सुरू राहतं, म्हणून हा शब्दप्रयोग आहे आणि त्याच्या बाबतीत आर बी आयनी बंधनं कडक केली आहे. आज फॉरेन इन्व्हेस्टर्सनी एक हजार तीनशे बावीस कोटींची विक्री केली, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी चार हजार सातशे चोपन्न कोटींची खरेदी केली आहे.
झी एंटरटेनमेंट आणि I R C T C हे बॅनमधून बाहेर आले. Balrampur Chini, Delta Corp, Indus Tower, Manappuram Finance, Nalco, R B L Bank, Steel Authority of India आणि पिरामल एंटरप्रायझेस हे सगळे शेअर बॅनमध्ये गेले. पी सी आर पॉईंट अडुसष्ट एवढा झाला. त्यामुळे पी सी आर जेव्हा सत्तरच्या खाली जातो तेव्हा बुलिश सेंटिमेंट दिसतं. तर आज काय होईल हे बघणं गरजेचं आहे, कारण बातम्या तशा पद्धतीच्या नाहीत. सुरुवातीला थोडा वेळ मार्केट पडेल आणि नंतर मार्केट सुधारेल असं वाटतंय. आज आयनॉक्स इंडियाचं बी एस सीवर आणि एन एस सीवर लिस्टिंग होईल. हा शेअर सहाशे सहा सहाशे साठ रुपयाला दिला होता. माझगाव डॉकला संरक्षण खात्याकडून सहा नेक्स्ट जनरेशन ऑफशोअर पेट्रोल जहाजं इंडियन कोस्टल गार्डसाठी कॉन्ट्रॅक्ट मिळालंय सोळाशे कोटीचं. कोची शिपयार्डला संरक्षण खात्याकडून चारशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट पंचवीस कोटींच्या दुरुस्ती मेंटेनन्ससाठी कॉन्ट्रॅक्ट मिळाले. अल्ट्राटेक सिमेंट ही जनरेशन आणि ट्रान्समिशन ऑफ रिन्युएबल एनर्जी क्षेत्रातली क्लीन मॅक्स टेरा या कंपनीमध्ये वीस पॉईंट पंचवीस कोटी रुपये खर्च करून सव्वीस टक्के इक्विटी घेणार आहे. बी एस सीच्या गव्हर्निंग बॉडीचे चेअरमन म्हणून प्रमोद अगरवाल यांच्या नेमणुकीला सेबीने मंजुरी दिली आहे. आज I T C British American टोबॅकोकडचा जो स्टेक आहे एकोणतीस टक्के स्टेक, त्यापैकी चार टक्के स्टेक विकणार आहे. आज आपण कुठले शेअर तेजीत राहतील, कुठले शेअर मंदीत राहतील त्याआधी एक दोन बातम्या आत्ता दाखवल्या जात आहेत. ॲस्ट्राझेनेका भारतात एक औषध लॉन्च करणार आहे. सोनी आणि झी यांच्यातल्या मर्जरची आज शेवटची तारीख होती, पण सोनी चर्चा करायला तयार झाली आहे आणि झी आणि सोनी यांच्यामध्ये आज चर्चा होणार आहे. आज मार्केट डामाडोल राहील, कितीचा परिणाम होणार किती नाही हे आज समजू शकेल. त्यामुळे आपण जसं म्हणतो, एकदा पोळलं की फुंकून फुंकून प्यावं, तशापैकी आज मार्केटमध्ये तुमची हालचाल असली पाहिजे. सोना आधी तेजीमधले कुठले share? Sonata software, Kochi shipyard, Tejas, Mazagon dock, Satin credit care, O N G C, oil India, Selan exploration, H O E C, Chennai petro, Britannia, Sula wine yard. Sula मात्र इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी चारशे चाळीसच्या भावाच्या जवळपास चारशे चाळीस चारशे तीस घेता येईल. Tata consumer, N M D C, Moin, Dhanuka agri आणि यू पी एल. तर जे डम्पिंग होत आहे चायनामधून केमिकलचं, त्याच्यावर गव्हर्मेंट बरीच रिस्ट्रिक्शन आणत आहे म्हणून. Shipping corporation of India, Nippon life, India pesticide, Tarsons product, D L F. D L एफच्या बाबतीत ची चीनमध्ये रियालिटी सेक्टरला पुष्कळ पॅकेज दिलं जात आहे म्हणून डी एल एफ आणि ॲस्ट्राझेनेका एक औषध भारतात लॉन्च करणार आहे. मन मंदीमध्ये I R C T C, Dalmia Bharat, Indian hotel, Hindalco, Zee, H C L tech, Oberoi, P F C, R E C, Rallis India, Vodafone, Indus Tower, India Mart, N T P C. जर मार्केट पडू लागलं तर जे शेअर अति वाढले त्याच्यात प्रॉफिट बुकिंग होईल. त्या त्यानुसार करोनाचं जर प्रमाण वाढतं दिसलं तर हॉटेलचे शेअर पडतील आणि लॅब, फार्मा, हॉस्पिटल यांचे शेअर वाढतील. तर काय होत आहे हे पाहिलं पाहिजे आणि त्याप्रमाणे मार्केटमध्ये हालचाल दिसेल. आणि ज्यांना हे जमणार नाही त्यांनी आज दूर राहा. फक्त जे चांगले शेअर तुम्हाला स्वस्तात मिळत असतील तर ते अगदी थोड्या प्रमाणात गुंतवणूक गुंतवणूक करण्यासाठी म्हणून खरेदी करा, कारण काही शेअर खूप मोठ्या प्रमाणावर सुद्धा पडण्याची शक्यता आहे. तर बघूया मार्केट कसं चालतंय आणि त्याप्रमाणे आपण ठरवूया. मी सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला जानेवारी, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस अशी सुट्टी आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला कोर्स ठेवायचा ठरवला आहे. ज्याला कोणाला चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर जानेवारीच्या कोर्ससाठी तुम्ही चौकशी करू शकता. नमस्ते.